आपण सगळे जाणतो की डीप सी फिशिंग हे याकरता महत्त्वाचं आहे की त्याच्यामुळे आमच्या मासेमारी करणाऱ्यांना त्याचा चांगला फायदा मिळतो. मोठ्या प्रमाणात त्यांना त्या ठिकाणी मासे मिळतात, मोठ्या प्रमाणात त्यांना फिशिंग करता येतं आणि आपला जो काही एक प्रकारे जो जवळच्या भागातल्या फिशिंगमुळे जो काही सागरी दुष्काळ किंवा मत्स्य दुष्काळ तयार होतो त्यातनंही मोठ्या प्रमाणात आपली सुटका होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज भारतासारख्या आपल्या देशाला इतक्या मोठ्या प्रमाणात एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन म्हणून जो काही जवळपास तेवीस लाख चौरस किलोमीटरचा सगळा एरिया मिळालेला आहे की ज्या ठिकाणी आपण एक मोठी मरीन इकॉनॉमी तयार करू शकतो. परंतु अशा प्रकारचे deep sea fishing vehicles, trawlers वगैरे आपल्याजवळ उपलब्ध नसल्यामुळे आपण आतापर्यंत ते करू शकत नव्हतो किंवा लिमिटेड लोक केवळ ते करू शकत होते. आणि म्हणून आता सहकारी क्षेत्रातनं अशा प्रकारे आमच्या मासेमारी सहकारी सोसायट्यांना आपल्याला हे कर्ज मिळून त्याच्या माध्यमातून या वेसल्स जर मिळाल्या तर त्यांनाही डीप सी फिशिंग करता येईल, त्यातनं त्यांच्याही अर्थव्यवस्थेमध्ये त्याचा फायदा होईल आणि एकूणच महाराष्ट्राची आणि भारताची जी अर्थव्यवस्था आहे त्या अर्थव्यवस्थेला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचा फायदा मिळू शकेल. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आजचा दिवस हा महत्त्वाचा आहे.